खेड तालुक्यातील महिलांसाठी शिवसेना महिला आघाडीने हळदी कुंकू समारंभाचं आयोजन केलं होतं. सौ श्रेयाताई योगेशदादा कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम बिसो हॉटेल इथे संपन्न झाला. तालुक्यातील महिलांनी या समारंभात उत्स्फूर्त सहभाग घेतला. श्रेयाताई यांनी महिलांच्या सशक्तीकरणावर भर देत सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील त्यांच्या योगदानाचं महत्त्व अधोरेखित केलं. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी महिला आघाडीच्या सर्व सदस्यांचे आभार मानण्यात आले.
अम, आज आपण अम, बाळासाहेबांच्या स्मृती दिवसा करते जयंती करते आज आपण इकडे अ, शिवसेना पर्फ अ, पक्षमार्फे आणि योगेश दादा मार्फत हळदी कुंकू आयोजित केलं अस- आहे. अ, आज तुम्ही बघितलं की इकडे भरपूर महिला जमलेल्या आणि आपण महिलांना वाण देत असताना महिलांना त्यांच्या आरोग्याबद्दल एक डॉक्टर मॅडम बोलवलेल्या, त्यांनी त्यांच्या आरोग्याबद्दल त्यांना माहिती दिली आहे. आपल्याकडे खेडमध्ये लॉयर मॅडम पण सुद्धा आलेल्या, त्यांनी त्यांना वेगळे केसेस असतील किंवा महिलांच्या संरक्षणासाठी जे लॉज असतील त्याच्याबद्दल सुद्धा माहिती दिली आहे. आज सगळ्या महिलांनी सर्वप्रथम मी शिवसेनेच्या सव सगळ्या पदाधिकारी, महिला आघाडी व युवती सेना खेड यांचे खूप खूप आभार मानते, कारण का खूप चांगल्या रीतीने त्यांनी कार्यक्रम आयोजन केला. शेवटी बघा, जागा कमी पडल्यामुळे आणि महिला जास्त आल्यामुळे थोडीशी इकडे तिकडे महिलांची घाई गडबड असताना सुद्धा आपल्या महिलांनी खूप छान रीते आज कार्यक्रम आयोजित केला. महिलांना त्यांचं वाण दिलं गेलं आणि मला वाटतं आज इकडे जी गर्दी तुम्ही बघितली ती गर्दी हे दर्शवते की खेडच्या महिलांचं प्रेम हे योगेश दादांवरती का किती आहे, कारण का कुठलीही गाडीची सोय केल्याशिवाय स्वखर्चाने सगळ्या महिला आज इकडे आलेल्या आहेत. आज खेड तालुक्यामधून पाच हजार महिला, म्हणजे आत्तापर्यंत आमचे पाच हजार वाण गेलेत, पाच हजार महिला आज इकडे उपस्थित झालेल्या आहेत स्वतःने स्वखर्चाने. म्हणून मला वाटतं दादांचा खरा विजय आणि दादांवरती त्यांचं असलेलं प्रेम हे आज दिसून गेलेलं आहे. आणि अशी उपस्थिती बघताना हे सांगताना हरकत नाही की पुढचे पंचवीस वर्ष तरी मला वाटत नाही की योगेश दादांना आमदार म्हणून कोणी इकडून हलवू शकतं. आणि जास्त करून महिला दादांना शुभेच्छा द्यायला आला, कारण का दादा राज्यगृहमंत्री झालेले आहेत आणि महिलांनी हा सुद्धा आशीर्वाद दिलाय की पुढच्या टप्प्यात दादा कॅबिनेट मंत्री बनतील अशी इच्छा सगळ्या महिलांनी दर्शवली आहे. त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते. आणि आज आमची शिवसेनाची एक आम्ही सगळे कुटुंब म्हणून तुम्हाला दिसले आहोत, महिलांचं एकामेकाचं प्रेम तुम्हाला दिसलं आहे. आणि वाण म्हणजे फक्त एक साडी किंवा एक वस्तू नाही, पण शिवसैनिक म्हणून एकामेकाचं जे प्रेम आहे ते वाण स्वरूपी सगळ्या महिला इकडनं घेऊन गेल्या आहेत. सगळ्या आयोजकांना आणि सगळ्या आलेल्या महिलांना मी त्यांचे खूप खूप आभार मानते. इकडेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.